हाय, आज मी तुम्हाला दहीभात करून दाखवणार आहे. सुरुवातीला आपल्याला इंद्रायणी तांदूळाचे मऊ भात करून घ्यायचे आहे. दही भातासाठी लागणारे साहित्य: उडदाची डाळ, कढीपत्ता, लाल मिर्च आणि हिंग. आता आपल्याला एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. मी दाखवलेले सर्व साहित्य पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत.
की थाई बल चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी, तू मेरो हुकुम को इक्का, हाँ बल हुकुम को इक्का, ना हेरो ना धीरो ना नैनी।
आता आपण भाताला सॉफ्ट करून घेऊया.
कासे की थाई माँ बल चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी, तू मेरो
भातामध्ये फ्राय केलेले साहित्य ॲड करूया.
ना हेरो ना धीरो।
त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दही भाताचा मेन इन्ग्रेडियंट दही आपण ॲड करणार आहोत.
थाई माँ बल चांद।
तेलंगणा special दही भात रेडी झाला आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा.
तू मेरो हुकुम को।
आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ना धीरो ना नैनी।